नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. व्हिडिओ आहे शाळा महाविद्यालयामध्ये तासिका तत्वावर म्हणजेच पिरियड वाईज शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत. श्री गोविंदराव श्री गोविंदराव श्री गोविंदराव मुनघाटे कला व विज्ञान महाविद्यालय तालुका कुरखेडा जिल्हा गडचिरोली या तालुक्याकरिता विविध पदांकरिता तात्पुरत्या स्वरूपात घड्याळी तासिकाप्रमाणे विशेष शिक्षक पाहिजेत. तर बघा मित्रांनो, दंडकारण्य शैक्षणिक व सांस्कृतिक विकास संशोधन संस्था गडचिरोली द्वारा संचालित श्री गोविंदराव मुनघाटे कला व विज्ञान महाविद्यालय तालुका कुरखेडा जिल्हा गडचिरोली येथे विविध पदांकरिता घड्याळी तासिका तत्वावर विशेष शिक्षक यांची नेमणूक करावयाची आहे. ही जी शाळा आहे ही शाळा महाविद्यालय नॅकद्वारा पुनर्मूल्यांकित बी प्लस ग्रेड मिळालेली आहे. याकरिता तासिका तत्वावर शिक्षकांची नेमणूक करण्यात येत आहे. तर चला सविस्तर माहिती आपण या जाहिरातीद्वारे पाहूया. ही जाहिरात दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. याची अंतिम तारीख दोन जून दोन जुलै सॉरी दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी मुलाखत आहे. त्या मुलाखतीला आपल्याला आवर्जून जायचे आहे. चला तर जाहिरात सविस्तर पाहूया. वरिष्ठ महाविद्यालय करिता अनुदानित आणि विना अनुदानित विषय विषयाकरिता घड्याळी तासिका तत्वावर शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता खालीलप्रमाणे सहाय्यक प्राध्यापकाची नियुक्ती करावयाची आहे. ठीक आहे मित्रांनो, तर सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता विशेष शिक्षक प्राध्यापक सहाय्यक प्राध्यापक यांची नियुक्ती करायची आहे.
तर ही जी शाळा आहे, महाविद्यालय आहे, हा महाविद्यालय अनुदानित आणि विनाअनुदानित तत्वावर आहे. तर त्या विद्यालयाकरिता विषय शिक्षक घड्याळी तासिका तत्वावर शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसकरिता खालीलप्रमाणे पदे भरण्यात येत आहे. तर बघा, अनुक्रमांक एक इथे सांगितलं आहे, विषयाचे नाव इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स हा विषय आहे. इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक्स या पदाचे एकूण दोन जागा आहे. तर दोन जागांसाठी तुम्हाला मुलाखतीला उपस्थित राहायचं आहे. ज्यांच्या विषय इलेक्ट्रॉनिक्स म्हणून आहे त्यांनी काय करायचं आहे, इलेक्ट्रॉनिक्स विषयाकरिता दोन पदे आहे, त्या दोन पदाकरिता फॉर्म भरायचा आहे किंवा मुलाखत देण्यास यायचं आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, याच्यामध्ये आहे संगणकशास्त्र. ज्यांच्या संगणकामध्ये पदवी झालेली असेल, संगणकाच्या ज्ञान असेल तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्यासाठी दोन पदे आहे, दोन पदासाठी त्यांना मुलाखतीला हजर राहायचं आहे. नंबर तिसरा आहे गणित. गणित विषयाकरिता एकूण दोन पदे आहे. महाविद्यालय तत्वावर असल्यामुळे त्यांच्या जो एज्युकेशन आहे तो उच्च दर्जाचा असणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर बघा, गणित शिक्षक यांना पाहिजे आहे, एकूण दोन पदे आहेत. त्याच्यानंतर आहे अनुक्रमांक चार भूगर्भशास्त्र. भूगर्भशास्त्र याच्या पण दोन जागा इथे सांगण्यात आलेले आहे, भूगर्भशास्त्र. त्यानंतर आहे इंग्रजी. इंग्रजी या विषयाचे एकूण दोन पदे आहेत, त्या दोन पदे भरायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे नंबर सहा. नंबर सहावर आहे वनस्पतीशास्त्र. वनस्पतीशास्त्र याच्यामध्ये एकूण दोन पदे आहेत, ते दोन पदे इथे भरण्यात येत आहे, वनस्पतीशास्त्र. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे नंबर सात रसायनशास्त्र. रसायनशास्त्र केमिस्ट्री याचे एकूण चार जागा आहेत, चार जागेसाठी इथे पदे भरण्यात येत आहे. त्याच्यानंतर आहे अनुक्रमांक आठ प्राणीशास्त्र बायोलॉजी, याच्यात एकूण दोन जागा आहेत, तर दोन जागांकरिता इथे पदे भरण्यात येणार आहे. चला तर आपण समोरील विभाग पाहूया. आता विभाग आहे पदव्युत्तर विभाग. पदव्युत्तर विभागामध्ये विविध पदांच्या जागा इथे सुद्धा भरण्यात येत आहेत. तर बघा, पदव्युत्तर विभाग विनाअनुदानित तत्वावर आहे. ठीक आहे, तर यांच्यासुद्धा जागा भरण्यात येत आहेत. याच्यामध्ये चार अनुक्रमांक आहेत. पहिला अनुक्रमांक आहे याच्यामध्ये रसायनशास्त्र, पदव्युत्तर विभागमध्ये रसायनशास्त्र एकूण चार जागा आहेत. चार जागा रसायनशास्त्राचे भरण्यात येत आहे. ठीक आहे, रसायनशास्त्र केमिस्ट्री. त्याच्यानंतर आहे नंबर दोन सूक्ष्म जीवशास्त्र मायक्रोबायोलॉजी, सूक्ष्मजीवशास्त्र याच्या एकूण दोन जागा आहेत, तर दोन जागांकरिता इथे जागा भरण्यात येत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे नंबर तीन मराठी विषय, ज्यांच्या मराठी विषयात पदव्युत्तर आहेत, नेट सेट झालेला आहे, त्यांनी या पदाकरिता फॉर्म भरू शकता. एकूण चार जागा आहेत मराठी विषयाकरिता. त्याच्यानंतर आहे नंबर चार समाजशास्त्र सोशलॉजी, याच्यामध्ये एकूण चार जागा आहेत. ठीक आहे, चार जागांकरिता इथे फॉर्म भरण्यात येत आहे. ठीक आहे, चला खालील बघूया, खालीलसुद्धा माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर आहे कनिष्ठ महाविद्यालय विषय, कनिष्ठ महाविद्यालयाकरिता इथे आहे रसायनशास्त्र, इथे पण केमिस्ट्रीच्या विषयाला एकूण एक जागा आहे, एक जागेकरिता इथे फॉर्म भरायचा आहे कनिष्ठ महाविद्यालयाकरिता. त्यानंतर आहे नंबर दोन मराठी व इंग्रजी या पदाकरिता एक जागा. ठीक आहे, तर आपण किती जागा झाले त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती याच्यामध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता सर्वात आधी आपण बघितलं की दंडकारण्य शैक्षणिक व सांस्कृतिक विकास संशोधन संस्था गडचिरोलीद्वारा संचालित आहे. श्री गोविंदराव मुनघाटे कला व विज्ञान महाविद्यालय, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली या तालुक्याकरिता विविध पदांच्या जागा भरण्यात येत आहे. आता जागा जे आहेत ते आहेत घड्याळी तासिकावर शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता ही जागा भरण्यात येत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर विविध विषय आहे याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स, गणित, इंग्रजी, रसायनशास्त्र, याच्यानंतर संगणकशास्त्र, भूग भूर भूगर्भशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र. ठीक आहे, एकूण पदेसुद्धा आहे दोन दोन चार दोन चार दोन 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 दोन, म्हणजे एकूण किती झाले त्याच्यामध्ये दोन दोन चार आणि दोन सहा, सहा आणि चार दहा, दहा दहा आणि हे आठ, एकूण अठरा पदे झालेत. ठीक आहे, यांचे हे अठरा पदे झालेत. ठीक आहे, त्याच्यानंतर खालील पदे बघूया. आता याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये झाले आहेत रसायनशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, मराठी आणि समाजशास्त्र. ठीक आहे, याच्यामध्ये चार, हे चार, त्याच्यानंतर हे चार दिलेले आहेत इथे. ठीक आहे, हे चार आणि हे चार म्हणजे किती झाले, सॉरी हां चार चार आठ, आठ आणि हे आठ सोळा, म्हणजे हे सोळा पदे. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये आहे कनिष्ठ महाविद्यालय विषय आहे रसायनशास्त्र एक आणि इथे पण एक, म्हणजे दोन पदे, म्हणजे अठरा आणि हे सोळा, अठरा सोळा आणि हे दोन, सोळा सोळा दोन अठरा आणि हे अठरा, म्हणजे एकूण छत्तीस जागा आहेत. ठीक आहे, छत्तीस जागांकरिता ही पदे भरण्यात येत आहेत. ठीक आहे, एकूण छत्तीस पदे आहेत. ठीक आहे मित्रांनो, छत्तीस पदे ही खूप कमी नाही. ठीक आहे, तर छत्तीस पदांकरिता इथे तासिका तत्वावर विविध पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता किती असणे आवश्यक आहे याच्या संदर्भात आपण माहिती बघूया. शैक्षणिक पात्रता पाहिजे आहे उपरोक्त संबंधित विषयात पदव्युत्तर अभ्यासक्रमात पंचावन्न टक्के गुण अनिवार्य असणे आवश्यक आहे. ठीक आहे, आता जे पदव्युत्तर आहेत, ज्यांच्या एम ए झालेला आहे, एम एस सी झालेला आहे किंवा पदव्युत्तर भा विभागामध्ये मोडतात अशा अभ्यास अभ्यासक्रमामध्ये त्यांना कमीत कमी पंचावन्न टक्के गुण असणे आवश्यक आहे. आणि नेट सेट, नेट किंवा सेट किंवा पी एच डी पात्रता धारक असणे आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता महाराष्ट्र शासन व गोंडवाना विद्यापीठात यांचे नियमानुसार राहील. आता जे शैक्षणिक त्यांची पात्रता आहे ते गोंडवाना विद्यापीठ यांच्या नियमानुसार राहणार आहे. वेतन आहे, वेतन आहे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार तासिकानिहाय मानधन देय राहील. महाराष्ट्र शासन जेवढं मानधन त्यांना तासिका तत्वावर देण्यात येणार आहे त्या हिशोबाने त्यांना तासिका तत्वावर मानधन देय राहील. उपरोक्त विषयाकरिता इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्र व अर्जासह दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी बारा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने महाविद्यालय उपस्थित राहावे. बघा, आता जे विषय आपण बघितलेले आहे छत्तीस पदाकरिता, या छत्तीस पदाकरिता वरती अठरा, नंतर सोळा आणि नंतर दोन असे एकूण छत्तीस पदे झालेत. या छत्तीस पदाकरिता छत्तीस पदाकरिता आपल्याला जे आपले शैक्षणिक प्रमाणपत्रे आहे त्यांच्या मूळ प्रती आणि झेरॉक्स प्रत अशा दोन फाईल्स तयार करायची आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला अर्ज भरायचा आहे. ठीक आहे. अर्ज भरून तुम्हाला दोन जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी बारा वाजता प्रत्यक्ष मुलाखत आहे महाविद्यालयामध्ये. या उपरोक्त महाविद्यालयामध्ये तुम्हाला स्वखर्चाने महाविद्यालयात उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. कुठल्याही प्रकारची अडचण येत असेल तरी ते प्राचार्य doctor R G Munghate sir आहेत, यांच्या मोबाईल क्रमांक आहे eight nine five six two six two eight nine eight nine eight nine five six two six double two six three. ठीक आहे. या मोबाईल क्रमांकावर तुम्हाला कॉल करून कुठल्याही प्रकारची अडचण येत असेल तर ची त्या अडचणीबद्दल तुम्ही यांच्या प्राचार्याकडून पाठपुरावा घ्या. ठीक आहे. सविस्तर माहिती घ्या, त्यानंतरच तुम्ही काय करा, समोर महाविद्यालयाला मुला मुलाखतीकरिता दोन जुलैला अवश्य भेट द्या. ठीक आहे मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या या चॅनेलला काय करा, सबस्क्राईब करा. आमच्या या यूट्यूब चॅनेलमध्ये विविध प्रकारचे स्पर्धा परीक्षा, विविध प्रकारचे जागा अशा संपूर्ण माहिती आपण या यूट्यूब चॅनेलवर देत असतो. तरी आपण आपल्या मित्रांना, सहपरिवाराला या यूट्यूब चॅनेलद्वारे जेवढं होत असेल तेवढं तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या संपूर्ण मित्रांना व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा आपला channel bright future academy Gadchiroli या चॅनेलवर. चला, धन्यवाद.